प्रश्न क्रमांक 1. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ऑप्शन ए 19 फेब्रुवारी 1630, बी 15 ऑगस्ट 1627, सी 26 जानेवारी 1632, डी 1 मे 1629. बरोबर उत्तर आहे 19 फेब्रुवारी 1630. प्रश्न क्रमांक 2. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? Option A Sambhaji Bhosale, B Bajirao Peshwe, C Shahajiraje Bhosale, D Maloji Bhosale. बरोबर उत्तर आहे शहाजीराजे भोसले. प्रश्न क्रमांक 3. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? Option A Sinhagad, B Pratapgad, C Raigad, D Torna. बरोबर उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक 4. शिवाजी महाराजांनी कोणत्या युद्धात अफजलखानाचा पराभव केला? ऑप्शन ए पानिपत युद्ध, बी प्रतापगड युद्ध, सी सिंहगड युद्ध, डी पुरंदर युद्ध. बरोबर उत्तर आहे प्रतापगड युद्ध. प्रश्न क्रमांक 5. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य कोणत्या तत्वांवर आधारित होते? ऑप्शन ए धर्म, बी अन्याय, सी प्रजाहित, डी परकीय सत्ता. बरोबर उत्तर आहे प्रजाहित. प्रश्न क्रमांक 6. शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला किल्ला कोणता जिंकला? Option Raigad, B Torna, C Raigad, D Sinhagad. बरोबर उत्तर आहे तोरणा. प्रश्न क्रमांक 7. शिवाजी महाराजांचे निधन कधी झाले? ऑप्शन ए 3 एप्रिल 1680, बी 11 मार्च 1680, सी 3 एप्रिल 1682, डी 11 मार्च 1679. बरोबर उत्तर आहे 3 एप्रिल 1680. प्रश्न क्रमांक 8. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन ए 26 जानेवारी 1890, बी 14 एप्रिल 1891, सी 15 ऑगस्ट 1892, डी 2 ऑक्टोबर 1890.
बरोबर उत्तर आहे 14 एप्रिल 1891. प्रश्न क्रमांक 9. महात्मा गांधी राष्ट्रपिता असे कोणी संबोधले? पर्याय A Pandit Nehru, B Subhashchandra Bose, C Subhashchandra Bose, D Rabindranath Tagore. बरोबर उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 10. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे पूर्ण नाव काय होते? Option A Vinayak Damodar Savarkar, B Vasudev Savarkar, C Ganesh Damodar Savarkar, D Bal Damodar Savarkar. बरोबर उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. प्रश्न क्रमांक 11. भगतसिंग यांना फाशी कधी देण्यात आली? ऑप्शन ए 23 मार्च 1930, बी 26 जानेवारी 1931, सी 15 ऑगस्ट 1930, डी 30 जानेवारी 1948. बरोबर उत्तर आहे 23 मार्च 1931. प्रश्न क्रमांक 12. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले वृत्तपत्रे कोणते? Option A Kesari, B Loksatta, C Navbharat, D Marathwada. बरोबर उत्तर आहे केसरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.